नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं haunted place in Maharashtra Pune series part 4 मध्ये. तर आज आपण आलोय तळजाई जवळील एका हॉन्टेड हवेलीवरती. 1900च्या दशकातली ही हवेली स्थानिक रॉयल्टीच्या कामांसाठी एक अधिकारी निवडला होता, त्याच्यासाठी त्याला ही हवेली भेट म्हणून दिली होती. तर आता तुम्ही बघू शकता ही हवेली तुटलेली आहे. ही का तुटली हे तर आम्हाला माहित नाही, पण ह्याच्या पुढची story मी थेट तुम्हाला त्या हवेलीमध्ये जाऊन सांगतो. तर मित्रांनो, हीच ती हवेली. असं म्हटलं जातं की ठुवे त्या काळामध्ये याच हवेलीमध्ये जंगी मोठी पार्टी करायचे. त्याच्यामध्ये दारू पिणं, नाचणाऱ्या बायकांना बोलवणं, त्यानंतर ते त्या नाचणाऱ्या बायकांचा खूप छळ करायचे आणि ते एवढा छळ करायचे की त्याला काही अंत नव्हता. काही दिवसानंतर त्यांना एक नाचणारी महिला फार आवडली, तर त्यांनी तिला एक प्रपोजल टाकला. तर तुम्ही समजून जा की मला काय म्हणायचंय. त्या प्रपोजलचा तिने नकार दिला आणि तिने नकार दिल्यानंतर त्या महिलेचा त्यांनी हत्या केली. त्या महिलेची हत्या केली. ती हत्या कुठे केली हे मी तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, हेच ते ठिकाण जिथे त्यांची हत्या करून त्यांना इथेच गाडलं होतं. हत्या केल्यानंतर पण त्या महिलेचे त्यांनी तुकडे केले आणि तेच तुकडे इथे गाडून टाकले. हे दुःख त्यांना काही दिवसानंतर सहन झालं नाही. मग त्यांना सहन झालं नाही तर त्याचा त्रास कमी कसा करावा? मग त्यांनी काय केलं की याच हवेलीमध्ये त्यांनी फाशी घेतली आणि ती फाशी कुठे घेतली हे पण मी तुम्हाला दाखवतो. इथे भरपूर भिंतींवरती आता खडूनी काय ना काहीतरी लिहिलेलं आहे. भूत बंगला, डाक बंगला. त्या काळामध्ये हा या हवेलीचा एंट्रन्स होता, म्हणजे आपण दरवाजा वगैरे म्हणतो ना तसा हा एंट्रन्स होता. तर त्यांना ते दुःख सहन झालं नाही. इथे आधी एक खोली होती, इथे तुम्ही बघू शकता की ही खिडकी होती, या साईडला अशी एक खोली होती आणि हा पूर्ण एक मोठा असा एक वाडा होता. तर त्यांना दुःख सहन झालं नाही आणि मग त्यांनी इथल्या एका खोलीमध्ये फास घेऊन आत्महत्या केली. असं म्हटलं जाते की आत्ता पण तिथे त्यांचा भूत फिरतो. तर मला गुगलवरती सर्च करत असताना एक अशी गोष्ट भेटली की 4 वर्षांआधी इथे इंडियाच्या बाहेरनं पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्स आले होते. त्यांच्याकडे K2 meter, EMF radar असे भरपूर मशीन्स होते. आणि जेव्हा मी त्यांचा तो व्हिडिओ पाहिला तेव्हा त्यांच्या त्या रेडारमध्ये EMF मीटरमध्ये ना असे लाईट्स असतात, तर ते ब्लिंक झाल्या, ते तिथला असा काटा पण असा हलला. तर आता त्यांनी जेव्हा इथे इन्व्हेस्टिगेट केल्यानंतर निघून गेले तेव्हा त्यांचं म्हणणं असं होतं की ही जागा हॉन्टेड आहे. गुगलमध्ये जेव्हा मी रिव्ह्यूज वाचले ना खाली, तेव्हा लोकांचं असं म्हणणं होतं की हे फोटो काढायला खूप भारी जागा आहे. इनफॅक्ट मी तिथं काय काय गुगलवरती फोटोज पण आहेत, जर तुम्ही पाहिले ना रिव्ह्यूजमध्ये जाऊन, तिथे फोटोज पण भरपूर लोकांनी काढलेले आहेत. काय काय लोकांचं असं मत आहे की क्रिकेट खेळायला खूप चांगली जागा आहे. एक जण तर म्हटलाय हा कपल पॉईंटच खूप भारी आहे. तर काय काय लोकांचे तर असे मत आहेत. पण ह्याच्या पूर्ण रिव्ह्यूजमध्ये मला एक पण असं हॉन्टेड हॉरर असं काहीही टॉपिक भेटलेला नाही. यावरती तुमचं काय मत आहे हे मला नक्की सांगा. खाली दिलेल्या ईमेल IDवरती आणि इथे दिलेल्या इंस्टाग्राम हँडलवरती तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. तुमच्या घरातील हॉन्टेड प्लेस, पॅरानॉर्मल गोष्टी, जर तुमच्यासोबत अशा काही घटना घडलेल्या असतील तर ते पण तुम्ही आम्हाला आमच्या ईमेल IDवरती किंवा इंस्टाग्राम हँडलवरती सांगू शकता. मी तुम्हाला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम. जर तुम्हाला आमचे आधीचे व्हिडिओ पाहायचे असतील तर इथे पार्ट 2, इथे पार्ट 3 आणि आय बटनवरती पूर्ण सिरीज आहे, तर तुम्ही त्याच्यावरती क्लिक करून पूर्ण एपिसोड्स पाहू शकता.